पुरी आणि भजी मी शेवटीच करणार आहे, कारण थंड होतील ना म्हणून. आणि आपले येणारे पाहुणे कोण आहे तुम्हाला लवकरच समजेल.
आज मी एक छान मस्त पदार्थ बनवलेला आहे, टेस्टी आणि क्रिस्पी झालेले हे रोल. तर रेसिपी सुवर्णास किचन चॅनेलवरती मिळेल तुम्हाला आणि इन्स्टावरती पण मी रील टाकलेली आहे, तर तिथे तुम्ही बघू शकता आणि नक्की ट्राय करा. मस्त अशी यम्मी ही रेसिपी झालेली आहे. तर आलू मटर रोल नक्की करून बघा आणि खाऊन सांगा मला कसे झाले.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. संध्याकाळचे पाच सव्वा पाच वाजले. आज मी ना स्वयंपाकाला लवकर सुरुवात केली, कारण माझ्याकडे ना कोणीतरी जेवायला येणार आहे. तर ते कोण आहे मी तुम्हाला पुढे सांगते. कुकरमध्ये ना मी साधा भात लावलेला आहे, त्याच्या ना शिट्ट्या होत आहे. आणि आज मी ना मस्त रामफळाचं शिकरण बनवणार आहे. तर हे बघा रामफळ, तर याचं शिकरण खूप भारी लागतं पुरीसोबत. तर हे बघा मस्त पिकले ते. तर हे रामफळ मला आहे ना वानोळा आलेला आहे, शेजारच्या ताईंनी दिलेले आहे. तर मी ते गव्हात पिकत घातले, दिले तेव्हा कच्चे होते, कारण ह्या सीझनला आहे ना रामफळ खूप येतात झाडाला, तर त्यांनी खूप सारे तोडले ना, तर मस्त आता त्याचं शिकरण बनवणार आहे. चला आज मस्त स्वयंपाक बनवणार आहे, तर फटाफट स्वयंपाक करते, परत तुमच्याशी बोलते. आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, छान असणार आहे.
सर्वांनाच रामफळ आणि सीताफळ माहितीच आहे. सीताफळ बासुंदी आपण बऱ्याच वेळेस लग्नांमध्ये खातो, पण रामफळ बासुंदी काही भेटत नाही कुठे. जेव्हा राम चौदा वर्षासाठी वनवासामध्ये गेले होते ना, तर त्या ठिकाणी जंगलामध्ये ही झाडं होती आणि हे फळ आहे ना माता सीताने आणि श्री प्रभू रामचंद्रांनी खाल्लेली आहे ना, त्यामुळे यामध्ये खूप गोडवा निर्माण झालेला आहे. आणि तेव्हापासून रामफळ सीताफळ अगदी गोड लागतात खायला. आता रामफळ जास्त दिसत नाही मार्केटमध्ये, क्वचित कुठेतरी दिसतं आणि ते पण खूप महाग असतं. माझ्या हातात जे रामफळ आहे ना, तर ते आमच्याकडे शंभर ते दीडशे रुपयाला एकच मिळतं. आणि आमच्याकडे एक जुनी रीत आहे पूर्वीपासून, ज्यांच्याकडे हे झाड आहे ना, तर ते रामफळ आल्यानंतर पिकवतात आणि पहिले पुरणपोळीचा स्वयंपाक करतात, देवांना नैवेद्य दाखवतात, पाहुण्यांना जेवायला बोलवतात आणि मग ते रामफळ खातात किंवा मग मार्केटमध्ये जाऊन विकतात. तर ज्यांच्याकडे झाड आहे ते बरेच पैसे कमवतात. तर चला आता या ठिकाणी मी दूध टाकलं आणि रामफळाचं शिकरण घरच्या घरी कसं तयार करायचं नक्की बघून घ्या. जर तुम्हाला करायचं असेल तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये. आता तुम्ही इथं बघितलंच, मी रामफळाचा सर्व काही गर काढला आणि त्यामध्ये दूध टाकताना गार टाकायचं, गरम पाणी किंवा दूध अजिबात टाकायचं नाही, नाहीतर ते पटकन लाल होतं. आणि सर्व काही विक्सच्या साहाय्याने ना फेटून घेतलं, म्हणजे गाठी गाठी मोडून घेतल्या.
आणि आता इथे मी चाळण घेतलेली आहे, पुरण चाळायची चाळण असते ना ती घेतली तरी पण चालेल. त्यामध्ये सर्व काही टाकायचं आणि त्याच्या आहे ना बी वेगळ्या करायच्या आहे. तर हे बघा अशा प्रकारे ना हाताने केलं तरी पण चालेल. नंतर मी हातानेच असं काढून घेतलं, बी बी काढून फेकून द्यायचं. आणि हे बघा आपलं मस्त असं शिकरण तयार झालेलं आहे. पण यामध्ये ना अजून साखर टाकायची बाकी आहे, कारण दूध टाकलेलं आहे ना, त्यामुळे मग थोडीफार साखर लागतेच याला. तर साखर थोडीशी मिक्सरला बारीक करून घेतली मी आणि जेवढी पाहिजे तेवढी टाकायची, जसं तुम्हाला गोड पाहिजे तसं. यामध्ये वेलची पूड वगैरे काही टाकत नाही, फक्त खाताना आहे ना मस्त साजूक तूप टाकायचं चमचाभर आणि पुरीसोबत किंवा मग पुरणपोळीसोबत तर एक नंबर लागतं. पण मी आज आहे ना पुरीच करणार आहे याच्यासोबत. साखर पूर्णपणे ना शिकरणमध्ये अशी विरघळली गेली पाहिजे. आता हे ना जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही, कारण ते लगेच लाल पडतं. केल्या केल्या खायला द्यायचं, नाहीतर मग फ्रीजमध्ये ठेवायचं गारव्याला.
हे ना थोडंसं थंड खायला छान वाटतं. आता मी फ्रीजमध्ये ठेवते खालीच जरा वेळ, म्हणजे थंड होईल.
चला आता इथे मी कांदे काढून घेतलेले, भाजीची तयारी करते. तर जे पाहुणे मी बोलवले तर पाहुणे नाही येते, घरातलीच फॅमिली आहे, तर त्यांच्यासाठीच जेवण बनवायचं आहे. तर त्यांना आहे ना पनीरची भाजी खूप आवडते, म्हणून मी पनीर कढाई पनीर बनवते. तर चला म्हटलं तुम्हाला पण रेसिपी शेअर करू, नक्की बनवून बघा, खूप छान लागते. कांदे सर्व काही असे सोलून घेतले आणि त्यानंतर थोडासा कांदा मी उभा कापते आणि भाजी ना थोडीशी जास्त करायची म्हणून कांदे थोडेसे जास्त घेतलेले. आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, कांदा थोडासा हलकासा गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. स्वयंपाक करताना तसा मला जास्त वेळ लागत नाही, कारण एका वेळेला मी ना दोन तीन कामं करत असते. आता गॅसवरती कांदा ठेवलेला आहे आणि इकडे मी टोमॅटो आहे ना बारीक करायला घेतलेले आहे. तर हे कंटेनर मी मागवले होते ना मीशोवरून, तर अशा प्रकारे यामध्ये आपण भाज्या व्हेजिटेबल ठेवू शकतो. आणि हा डब्बा मला फार आवडला आहे, कारण एकाच वेळेला आहे ना मला यातून लसूण आलं काढता येतं. लसूण सोललेला होता तर तो मी एका बाउलमध्ये ठेवला आणि दुसऱ्या बाउलमध्ये आलं ठेवलेले. आलं मी साळून ठेवलं नाही, कारण साळल्यानंतर ते पुन्हा काळं पडेल, त्यामुळे मग मी तसंच सालीसह ठेवलं, पण स्वच्छ धुवून ठेवलेलं असतं. लसूण मला खूप लागतो आणि रोजचा लसूण सोलायचा म्हटला ना तर एवढा वेळ नसतो, म्हणून मग मी तीन चार दिवस पुरेल इतका लसूण सोलून ठेवत असते. आता इथे तीन टोमॅटो घेतले, तर त्यातला एकच टोमॅटो मी ना कापून घेते, बाकीचे मला नंतर कापायचे. तर हा आहे ना मी वाटण तयार करते ना त्यामध्ये टाकायचा आहे. कांदा हलकासा गुलाबी झाल्यानंतर यामध्ये टोमॅटो आणि लसूण आलं पण टाकलं. आता यामध्ये ना दहा बारा काजू टाकायचे. काजू मी भिजवलेले नाही आहे, असेच टाकलेले आहे, त्यामुळे ग्रेव्हीची चव आहे ना छान लागते. कांदा थोडाफार लाल होऊ द्यायचा आहे, तोपर्यंत मी अजून काही भाज्या आहे ना त्या कापून घेते. कढाई पनीरमध्ये ना शिमला, टोमॅटो आणि कांद्याचे ना मोठे मोठे काप टाकतात. तर ही रेसिपी आपल्या रीलवरती पण टाकलेली आहे मी, तर तिथे पण तुम्ही बघू शकता. आणि सुवर्णास किचन चॅनेलवरती पण माझ्या रेसिपी आहे, त्या चॅनेलवरती बऱ्याच रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की बघा.
चला आता इथे मी असे काप करून घेतलेले आहे. तर शिमला मिरचीचं बी आणि टोमॅटोचं बी आहे ना ते काढून घ्यायचं. तर अशा प्रकारे सर्व बी बी मी बाजूलाच करून घेतलेले आहे. आणि टोमॅटोमध्ये पण बी असतं ना ते बी पण काढायचं आहे. तर टोमॅटोच्या पण आपल्याला अशा मोठ्या मोठ्या फोडी करायच्या आहे. कालचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना खूप आवडला. खूप साऱ्या ताईंनी राहुलच्या पुढच्या जर्नीसाठी शुभेच्छा दिल्या आणि सर्वांनीच खूप छान छान कमेंट केल्या. तर राहुल आहे ना सध्या आता माझ्या मसाल्यांच्या कामामध्ये मला हेल्प करतो. दिवसभर तर आमचं हेच काम चालू असतं, त्यामुळे मग मला जास्त बाहेर जायलाही जमत नाही. आता या ठिकाणी ना वाटण पण थंड झालेलं होतं, ते वाटायचं आहे मिक्सरला. आणि इकडे मी धने जिरे काढून घेतलेले. कढईमध्ये मी बडीशेप टाकलेली आहे एक चमचा आणि एक चमचा धनं, अर्धा चमचा जिरं. कढाई पनीर मसाला बनवते मी. आता यामध्ये दोन तीन लवंग आणि मिरे टाकायचे, दोन वेलची, हिरवी वेलची आणि सुक्या दोन तीन लाल मिरच्या. हे सर्व काही टाकल्यानंतर आहे ना मंद आचेवरती छान थोडंसं भाजून घ्यायचं आहे. हा मसाला असा बनवून ठेवला ना तरी पण तुम्ही पनीरच्या कोणत्याही भाजीला वापरू शकता. खूप छान आणि टेस्ट येते भाजीला. मंद आचेवरतीच भाजायचा आणि थोडासा थंड झाल्यानंतर मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचा. भरड करायची ह्या मसाल्याची. तर चला आता मिक्सरला वाटल्यानंतर काढून घेतला एका वाटीमध्ये. हॉटेलमध्ये आपल्याला भाज्या मिळतात, तर घरी जर आपण अशा बनवल्या तर आपल्याला कमी पैशामध्ये खूप जास्त भाजी मिळते. हॉटेलमधली क्वांटिटी भाजीची कमी असते जराशी. चला आता वाटण पण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि मिक्सरला पाणी न टाकताच ते वाटण आहे ना एकदम बारीक पेस्ट करून घेतली. आणि त्याच कढईमध्ये मी तेल टाकले थोडंसं. यामध्ये आता हे वाटण टाकून तेल सुटेपर्यंत छान असं परतवून घ्यायचं. आठवड्यातून आमच्याकडे एकदा दोनदा पनीरची भाजी होतच असते. मुलांना पनीर म्हटलं की आवडतं. आता वाटणाला तेल सुटलेलं आहे, यामध्ये काही मसाले टाकायचे. तर पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची अर्धा चमचा. आणि हा मसाला केलेला आहे ना मी तो पण एक दीड चमचा टाकते. आणि त्यानंतर यामध्ये मी किचन किंग मसाला टाकणार आहे, जो मी विकतच आणलेला आहे. हा तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये मिळून जाईल, जो पनीरसाठी स्पेशल असतो. चला आता यामध्ये सर्व मसाले टाकल्यानंतर आहे ना पुन्हा आपल्याला हे वाटणामध्ये परतवून घ्यायचं आहे. यामध्ये मी आहे ना एक ते दीड चमचा दुधावरची ताजी साय पण टाकते. तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकली तरी पण चालेल. तर माझ्याकडे असते तर मी टाकली. साय पण मेल्ट होईपर्यंत आहे ना मसाल्यामध्ये वाटणामध्ये छान परतवून घ्यायची. साय पूर्णपणे वाटणामध्ये ना मेल्ट झालेली आहे आणि वाटणाला हे तेल सुटलेलं आहे कडेकडेने. आता यामध्ये गरम पाणी ओतायचं. तर पाणी जसं तुम्हाला पाहिजे तसं टाकायचं, कारण ही भाजी खूप जास्त पातळ पण नसते, थोडीशी थिकच असते. तर मी गरम पाणी टाकलं आणि मिक्सरचं भांडं धुवून टाकते, कारण मिक्सरच्या भांड्याला बराच मसाला वाटण लागलेलं असतं, तर ते पण काढून घ्यायचं.
आणि थोडंसं अजून पाणी टाकते, कारण ग्रेव्हीला शिजायला पण थोडाफार वेळ लागेल. आता सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि भाजी मंद आचेवरती पाच ते सात मिनटं उकळू द्यायची. तोपर्यंत आता इकडे मी परातमध्ये गव्हाचं पीठ काढून घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. पुरी पण करायची आणि चपात्या पण करायच्या आहे मला, तर थोडंसं घट्टसरच पीठ भिजवते आहे मी. राहुलने मला अर्धा किलो पनीर आणून दिलं होतं. आज काही मी घरी पनीर बनवलं नाही, दूध कमी असल्यामुळे, त्यामुळे मग रेडीमेडच पनीर आणलं. तर हे पनीर खूप छान लागलं खायला. तर असे मोठे मोठे काप करून घेतले. आता शेगडीवरती पॅनमध्ये ना खूप कमी तेल टाकलेलं आहे मी, त्यामध्ये पनीरचे काप आणि ज्या भाज्या मी कापलेल्या होत्या ना मोठ्या मोठ्या त्या पण टाकल्या. यामध्ये जो मसाला तयार केलेला होता तोही टाकला एक चमचा, थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार आणि हाय फ्लेमवरतीच ह्या भाज्या आहे ना थोड्याशा क्रंची अशा तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहे. बारीक गॅसवरती भाजल्या तर त्या आहे ना मऊ पडतील, त्यामुळे आपल्याला हाय फ्लेमवरतीच भाजून घ्यायच्या आहे. पनीर पण छान मस्त थोडंसं भाजलं गेलं आहे. बाजूला शेगडीवरती कढईमध्ये ग्रेव्ही शिजत ठेवलेली होती, ती पण झालेली होती. आता त्यामध्ये पनीर आणि भाज्या टाकल्या, थोडीशी ग्रेव्ही उडाली बाजूला शेगडीवरती. तर चला आता यामध्ये एक चमचा कसुरी मेथी टाकायची. कसुरी मेथीमुळे ना एकदम छान मस्त टेस्ट येते भाजीला, एकदम हॉटेलसारखी, हॉटेलपेक्षाही भारी लागलेली होती ही भाजी. पनीर टाकल्यानंतर आहे ना फक्त दोन मिनिटासाठी भाजी ना मंद आचेवरती शिजू द्यायची, त्यानंतर शेगडी बंद करायची. आणि आता मी चपात्या बनवते. चपात्या थोड्याच बनवायच्या होत्या, लोखंडी तव्यावरतीच मी रोज चपात्या बनवते. तर तव्याला थोडंसं तेल लावून घेतल्यानंतर आहे ना चपाती अजिबात त्यावरती जळत नाही किंवा चिटकत नाही.
सर्वात शेवटी आता यावरती ना मस्त कोथिंबीर कापून टाकली मी. छान मस्त अशी आपली ही कढाई पनीर झालेली आहे. आता शेगडी बंद करून टाकते. खूप छान मस्त आपली ही आजची कढाई पनीर झालेली आहे. चला, भाजी झाली, चपात्या झाल्या, साधा भात झाला. अजून आता मी ना पुरी बनवते आणि मस्त गरम गरम भजी तळणार आहे. पुरी आणि भजी मी शेवटीच करणार आहे, कारण थंड होतील ना म्हणून. आणि आपले येणारे पाहुणे कोण आहे तुम्हाला लवकरच समजेल, थोडंसं थांबा, आले की दाखवते मी. आणि इकडे तेल तापत ठेवलेलं आहे, कारण आता मला पुरी तळायची. तर सर्वात शेवटी मी ना पुरी तळायला ठेवलेली, पुरी आणि मस्त गरमागरम भजी. पुरीचं पीठ आहे ना सैल मळायचं नाही, थोडंसं घट्टसर मळायचं, म्हणजे पुरी ना मस्त अशी टम्म फुगते आणि अजिबात तेलकट होत नाही.
इकडे मी काही लाटून घेतलेले आहे. <laughs> तुला म्हटले थांब, गरम गरम पुऱ्या करून ठेवल्या तर थंड होतील.
तळते मी त्या.
आमची साक्षी पण आली लगेच. पाहुण्यांचं सरप्राईज होतं, पण साक्षीने सरप्राईज काही सरप्राईज ठेवलं नाही. <laughs> तळते का?
हा
ये मग तर साक्षी आता माझ्या मदतीला आली आहे. धर, मी ना थोड्या लाटल्या पण त्या सुकतील म्हणून मग तळून घेते. तू म्हणे अर्धा तास थांबू.
नाही, यांची मीटिंग चालू आहे ना, आणि मम्मींना नेमकी आत्ताच फोन आला पप्पांचा.
हम्म हम्म पप्पांशी बोलते का मम्मी?
मम्मी पण बोलायला येत होत्या. हा.
<laughs> अरुणा अक्का दाजींशी बोलते आणि सौरभची मीटिंग चालू आहे ऑनलाईन, त्यामुळे मग ती बोलली की अर्धा तास लेट येऊ आम्ही, पण ती लवकर आली. तर मी काही पुऱ्या लाटून ठेवलेल्या होत्या. <laughs> हाय कर सर्वांना. चला भजी तळायची ना, मी कांदा कापते.
हा.
मी म्हटले थंड होतील म्हणून शेवटी करू.
पण मग ते एवढं ऍडजस्ट होईल का?
कढाई पनीरची भाजी केली.
हम्म, मस्त दिसते.
म्हटलं सौरभला पनीरच आवडती <laughs> म्हणून मग मी आज पनीरचीच केली.
हा, छान दिसते.
<laughs>
चला आता सर्वात शेवटी ना भजी करायची होती, तर पीठ मी तयार करून घेतलेलं होतं, त्यामध्ये उभाच कांदा कापून टाकलेला आहे आणि मस्त आता गरम गरम भजी बनवते, कारण भजी ना जेवताना गरम गरम खायला मस्त वाटतात, थंड झाल्यानंतर ती एवढी चांगली लागत नाही. आणि तुम्हाला समजलंच आता की मी कोणासाठी हा सर्व काही स्वयंपाक केलेला आहे, सौरभ साक्षीसाठी. आणि माझी मोठी बहीण अरुणाका ती पण आलेली आहे. साक्षी सर्वांसाठी ताटं बनवत होती.
कशी झाली भाजी सौरभ?
एक नंबर झाले, सर्व छान आहे, मस्त.
<laughs> शिकरण
शिकरण पण भारी. हा ना, पहिल्यांदा खाली यावर्षी.
रामफळ, हां रामफळाचं शिकरण.
बरोबर.
तुझं लॅपटॉप चालू आहे
काम चालू आहे का?
म्हणजे काम चालू आहे तुझं?
एक तासावरून.
नाईट आहे काय?
नाही का, आफ्टरनून दहा वाजेपर्यंत.
बरं. वाजले. राहुल ना जिमला गेलाय, आज उशिराच गेला, कुरिअर सेंटरमध्ये गेला होता मसाले घेऊन, त्याच्यामुळे त्याला उशीर झाला. आता येईल तो, नऊ वाजता येणार होता. आणि मी इकडे गरम गरम पुऱ्या तळते. थोड्याशा आधी तळल्या होत्या ना, आता बाकीच्या तळून घेते.
सर्व काही स्वयंपाक झाला, मी पण माझ्यासाठी ताट बनवलं, त्यांच्यासोबतच जेवण केलं. राहुल काही अजून आलेला नव्हता. आमचं सर्वांचं जेवण झाल्यानंतर आता साक्षीची ओटी भरायची होती, तर तिच्यासाठी मी साडी घेतली होती नवीन आणि हळदी कुंकू लावून तिला साडी देते. मोठी बहीण अरुणाक्का पण आलेली होती, तर तिलाही हळदी कुंकू लावलं. मुलाचं मुलीचं लग्न झाल्यानंतर आमच्याकडे त्यांना घरी बोलवतात, जेवायला स्वयंपाक करून त्यांना वस्त्र म्हणजे साडी किंवा कपडे देतात. तर मी आज साक्षीला आणि सौरभला बोलावलं. आता बऱ्याच ताई म्हणतील की ताई पूजाचं पण लग्न झालेलं आहे, तर तुम्ही तिला पण बोलवायला पाहिजे होतं. तर मी तिला बोलवणार होती, पण ती बोलली की मी एक दिवस येईल घरी मुळाला, त्यावेळेस मग आम्ही सर्वजण येऊ. आणि रोज रात्री घरी यायला पण तिला आहे ना फार उशीर होतो, त्यामुळे मग म्हटलं एक दिवस तिला निवांत बोलवेल मी. तसंही दिवसभर सध्या मसाल्याचा कामाचा लोड खूप जास्त आहे, तरी पण वेळात वेळ काढून आज मी साक्षीला, सौरभला बोलवलं घरी. आता सौरभसाठी ना टॉवेल टोपी आणलेला होता मिस्टरांनी, तर तो त्यांनाच टाकायला लावते त्याच्यावरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.